शुभ सकाळ मंडळी, तुमचं माझ्या NavyaArambh या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
पूरी दुनिया के बाद आए हो तुम.
माझी गाडी पण पुरी दुनियाच्या कोपऱ्यात आहे म्हणून.
तू बस जा.
बस, ट्युशन टाइम થઈ ગયો છે માથા પર મારા.
तिथे ठेव ना, नाही तर माझ्याकडे ते लावायला.
सो मी हेअरकट करून आलेली आहे आणि थोडेसे लुकमध्ये चेंजेस करून आलेले आहे. थोडेसे असे किडे केले काहीतरी की बरं वाटतं. आणि म्हणजे केस खूपच असे म्हणजे आपण असं तो असे वरती वरती जो कट देतो त्याच्यामध्ये इकडचे जे केस नंतर वाढतात हे छोटे असलेले ते एकदमच काट्यासारखे होऊन जातात. त्याच्यामुळे ते तसेच दिसत होते एकदम काट्यासारखे. तर मैत्रिणी पाठी लागलेला की थोडासा तरी हेअरकट कर, तर मी एकदम थोडी थोडीशी केस कापून फायनली हेअरकट केलेला आहे. कसा वाटतोय? मीशोवरून हा कुर्ता मागवला आहे मी. छान आहे, कॉटनचा एकदम मस्त आलाय. पण तो मला होईल की नाही डाऊट आहे. मी स्मॉल साईज मागवून जरा चुकी केली असं वाटतंय मला. बघते. नाही, मी चुकीची होती. मी स्मॉलमध्ये पण अजूनही फिट आहे. सो मला एकदम परफेक्ट झाला आहे. मी स्मॉल साईज मागवलेली, परफेक्ट. सो इतका भारी कुर्ता आला आहे ना, म्हणजे मला वाटलं नव्हतं एवढ्या कमी रेटमध्ये. मला असं वाटलेलं सिल्कमध्ये मटेरियल असेल त्याचं, तरी म्हटलं एकदा मागून बघूया, कारण की त्याची प्रिंट मला आवडलेली. म्हणून ग्रीन कलरचं माझ्याकडे जास्त काही कपडे नाही आहेत, तर म्हटलं एकदम डार्क ग्रीन मला शोभत नाही आणि हा छान असा फिकट पोपटीकडे जाणारा आणि मस्त मला चांगला वाटलं. प्रिंट पण मस्त बारीक बारीक प्रिंट आहे त्याच्यावरती. तर तो कुर्ता मला खूप आवडलेला, म्हटलं मागून बघूया. स्वस्त तर खूपच, म्हणजे इतका रिझनेबल आहे तो. आणि म्हटलं मागून बघूया कसा वाटतोय ते, नाहीतर रिटर्नचं तर आपल्याकडे मीशोकडे ऑप्शन असतोच, म्हणजे बेस्ट रिटर्नच्या बाबतीत मीशोचं बेस्ट आहे. तर म्हटलं मागून बघूया, नाहीतर नाही आवडलं तर रिटर्न करूया. पण तो मला कुर्ता इतका आवडला आणि तुम्ही बघितलाच पहिला मला वाटलेलं स्मॉलमध्ये मला बसणार नाही, नंतर बघून असं वाटत होतं नाही बसणार, पण तुम्ही बघितलं किती मस्त बसला आहे तो कुर्ता मला. सो आता मला असं वाटतं बरं आहे, मी ऑर्डर केला आणि इतका छान आला. आणि कॉटन मटेरियल आहे, प्युअर कॉटन मटेरियल आहे त्याचं. सो तुम्हाला आवडला असेल तर लिंक देईल मी, कमेंट करून सांगा लिंक हवी आहे अशी.
आत्ताच काय झालं, माझ्या हातात होते हे सोन्याचे कानातले जे मी नेहमीला घालते आणि ते मी टाकलेले साबणामध्ये वॉश करायला. तर त्याच्यातला एक कानातला माझ्या हातातून पडला आणि मग मी काय केलं, शांतपणे बघितलं, कारण की मी अशी उभी होती आणि एक कानातला पडला आणि ते पण किचनमध्ये, असं जिकडे फ्रीज आहे, वॉशिंग मशीन आहे तिकडे. मी शांतपणे उभी राहिली, पहिला बघितलं हा कुठे पडतोय ते आणि नंतरला मग वाकून शांतपणे उचललं. तर बऱ्याचदा पडल्या पडल्या त्याच्या ह्याच्यामध्ये आपण गडबडीमध्ये बघत नाही कुठे जातोय ते आणि शोधाशोध होते मग. म्हणून मी पहिला शांतपणे बघून घेतलं, अशी मी हुशार आहे. तर मी अशी स्वतःची तारीफ स्वतः केलेली आहे, पण ठीक आहे, करू शकतो आपण स्वतःची तारीफ स्वतः पण. इकडे कुर्ता धुवून वाळत पण घातला आहे मी, कारण की नवीन कपडे आपण डायरेक्ट घालत नाही धुतल्याशिवाय. त्या ह्याच्यामध्ये धुवून वाळत घातला आहे, म्हणजे माझा हा कुर्ता उद्या घालण्याचा 100% प्लॅन आहे. मी नवीन कपडे आणले ना की मला अजिबात धीर होत नाही, मी सरळ नेक्स्ट डे घालून टाकते.